Modi विभाग की निवासी 60 वर्षीय श्रीमती हनुमंतीबाई शावणे एक निराधार महिला हैं। दूसरों के घरों में बर्तन धोने और सफाई का काम करती हैं, जिससे उन्हें महीने में लगभग 3000 रुपये की आय होती है। इसी कमाई से वे अपने घर का गुजारा करती हैं। हाल ही में उन्हें अचानक हृदय संबंधी बीमारी हो गई, जिससे डॉक्टरों ने उन्हें हर महीने लगभग 1500 रुपये की दवाइयां लेने की सलाह दी है। इस कारण उनके परिवार और उपचार में आर्थिक कठिनाई उत्पन्न हो गई। इस संकट की घड़ी में उन्होंने सिद्धारूढ़ बहुउद्देशीय सामाजिक संस्था के अध्यक्ष श्री दिनेश चलवादी से संपर्क किया और अपनी पूरी स्थिति बताई। चलवादी जी ने तत्काल उन्हें सोलापुर की लोकप्रिय खासदार प्रणीति ताई शिंदे के संपर्क कार्यालय में ले जाकर उनकी सहायता के लिए निवेदन किया। प्रणीति ताई शिंदे ने संवेदनशीलता दिखाते हुए इस वृद्ध महिला की मदद के लिए तुरंत कार्रवाई की और 2 दिन के भीतर आवश्यक दवाइयां श्री दिनेश चलवादी के माध्यम से हनुमंतीबाई शावणे के घर तक पहुंचाई गई। इस मानवीय मदद के लिए श्रीमती हनुमंतीबाई शावणे और सिद्धारूढ़ बहुउद्देश्य सामाजिक संस्था के अध्यक्ष श्री दिनेश चलवादी की ओर से खासदार प्रणीति ताई शिंदे को हार्दिक धन्यवाद व आभार व्यक्त किया गया है।
आपण या ठिकाणी सोलापूर शहरातील मोदी विभागातील रहिवासी हनुमंतीबाई शावणे यांनी या ठिकाणी मोदी विभागातील एक घरी कुठलेही कर्ता पुरुष नसताना आपले प्रपंच एक धुणे भांडे करून महिन्याला 1500 रुपये कमवत असतात. आपल्या स्वतः कष्ट करून 1500मध्ये आपले संसार प्रपंच भागवते. यांचे मिस्टरही वारलेले आहेत, निराधारी पेन्शन वगैरेही यांना नाही. अशा वेळेमध्ये यांना अचानक आजार उत्पन्न झाल्याने की गोळ्या दर महिन्याला 1500च्या गोळ्या डॉक्टरांनी लिहून दिलेल्या आहेत. यांची परिस्थिती असं आहे की यांना धुणे भांडं करूनच महिन्याला 1500 पगार भेटतो आहे. अशा परिस्थितीमध्ये यांनी अचानकपणे मला भेटले की आपण एवढं सामाजिक कार्य करत आहोत की आमचेही या सोलापूरमधून कोणाच्या मार्फत देखील तुम्ही गोळ्याचे महिन्यात 1500 आम्हाला मदत करावं असे यांनी मला बोललेले आहेत. व त्यानंतर मी स्वतः या हनुमंतीबाई शावणे यांना की आपल्या सोलापूर शहरातील लोकप्रिय खासदार ज्यांनी गोरगरिबांना सदैव मदत करत असतात असे आमच्या ताईच्या संपर्क कार्यालय या ठिकाणी घेऊन गेलो आणि आमच्या प्रणितीताई यांना म्हटले की ताई, या गोरगरीब मातेसाठी गोळ्या औषध पाण्यासाठी आपल्याकडून मदत करा. ताई कुठलेही विचार न करता मोजून 2 दिवसामध्ये या मातेसाठी 1500चे दर महिन्याला येऊन गोळ्या घेऊन जाऊन ताई आश्वासन दिले नाहीत, थेट गोळ्या इथं या ठिकाणी दिलेल्या आहेत. यामधून आपल्या सोलापूर शहरातील लोकप्रिय खासदार प्रणितीताई शिंदे यांचे मी दिनेश चलवादी व आमचे शावणे ताई यांच्यामार्फत मी लोकप्रिय खासदार प्रणितीताई यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.